श्री गुरुचरित्र ग्रंथातील 14व्या अध्यायाचे महत्त्व व फलश्रुती. गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण हे अत्यंत शुभ आणि फलदायी मानले जाते. गुरुचरित्र हे अत्यंत पूजनीय आणि सर्व भक्तांसाठी मार्गदर्शक असा ग्रंथ आहे. गुरुचरित्र यामध्ये श्री नृसिंह सरस्वती स्वामींचे चरित्र व त्यांनी दिलेले उपदेश याबद्दल सांगितलेले आहे. गुरुचरित्र या ग्रंथातील 14वा अध्याय हा अत्यंत महत्त्वपूर्ण अध्याय मानला जातो. यामध्ये प्रत्यक्ष श्री गुरूंनी ब्राह्मणाच्या घरात जाऊन अन्नग्रहण करणे तसेच त्यांच्या पावित्र्याची परीक्षा घेणे ही कथा वर्णन केलेली आहे. 14व्या अध्यायाचे महत्त्व. नंबर 1, गुरुची कृपा आणि उपदेश. 14वा अध्याय हा आपल्याला शिकवतो की गुरु आपल्या भक्ताच्या शुद्ध भावनेवर प्रसन्न होतात आणि त्याच्या घरी येऊन त्याला मोक्ष मार्ग दाखवतात, योग्य दिशा दाखवतात. नंबर 2, संन्यासींना केलेली सेवा म्हणजेच ईश्वर सेवा. या 14व्या अध्यायातून ही शिकवण परमेश्वराची सेवा आहे. सद्गुरूंची पूजा करणे, सेवा करणे म्हणजेच परमेश्वराची प्रत्यक्ष भक्ती करणे. नंबर 3, कर्मसिद्धांत. प्रत्येक माणसाने केलेल्या चांगल्या अथवा वाईट कर्माचं फळ हे त्याला मिळतं, हे देखील या अध्यायातून स्पष्ट होतं. म्हणून प्रत्येक माणसाने चांगले कर्म करत राहावे. नंबर 4, श्रद्धा आणि सेवा. या 14व्या अध्यायात ब्राह्मण स्त्रीने कशाप्रकारे श्रद्धेने गुरुची पूजा केली आणि त्याचं फळ तिला कसं मिळालं हे अगदी स्पष्ट सांगण्यात आलेले आहे. 14व्या अध्यायाचे वाचन केल्याने होणारे फायदे. नंबर 1, इच्छा पूर्ण होतात. 14वा अध्याय पठण केल्याने आपल्या मनातील इच्छा या पूर्ण होतात. थांबलेली कामे पुन्हा मार्गस्थ लागतात, प्रगतीचा मार्ग सापडतो. नंबर 2, गुरुप्रती भक्ती दृढ होते. 14वा अध्यायाच्या नित्य पठणामुळे आपला आपल्या गुरूंवर अगदी दृढ विश्वास निर्माण होतो, गुरुभक्ती वाढते. नंबर 3, मना शांती मिळते. 14व्या अध्यायाचे पठण केल्यामुळे आपल्या नकारात्मक भावना नष्ट होतात, नकारात्मक विचार नष्ट होतात, सर्व चिंता निघून जातात, मनाला शांती मिळते, मन शांत होते. नंबर 4, सर्व प्रकारच्या समस्या दूर होऊ लागतात. 14व्या अध्यायाच्या वाचनामुळे आपल्या सर्व प्रकारच्या समस्या या देखील दूर होतात. व्यावसायिक, सामाजिक, आर्थिक प्रश्न मार्गी लागतात. नंबर 5, आर्थिक अडचणी दूर होतात. या अध्यायाच्या पठणामुळे आपल्या आर्थिक समस्या सुटतात, घरामध्ये आर्थिक स्थिरता लाभते. नंबर 6, नोकरीत यश मिळते. जर तुम्हाला नोकरीत काही अडचणी असतील तर या अध्यायाच्या पठणामुळे या अडचणी सुटतात. नोकरी मिळत नसेल तर तीही मिळते. नंबर 7, सकारात्मकता वाढते. या अध्यायामुळे आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता निर्माण होते, जीवनाला योग्य दिशा मिळते, मनातील शंका कुशंका निघून जातात, जीवनामध्ये आध्यात्मिक उन्नती होऊ लागते, धार्मिक श्रद्धा देखील वाढते. श्री स्वामी समर्थ.